अरे आवाज कोणाचा?
हे मो- मोबाईल पाठीमागे थोडा.
कोण म्हणतो देणार नाही? देणार नाही. अरे रस्ता आमच्या हक्काचा. निर्माण सेनेचा. अरे रस्ता आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. अरे रस्ता आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. अरे रस्ता आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. कोण म्हणतो?
आज आंदोलन सुरू आहे, काय सांगणार?
गेल्या महिन्यामध्ये आम्ही महानगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की पोटे शाळा आणि भारतीय इंग्लिश स्कूल असे जवळजवळ हजार ते दीड हजार विद्यार्थी आहेत. काही कारणास्तव तो रस्ता बंद झाला होता. आमचे सगळे विद्यार्थी चिखलातून येत होते. त्यानंतर सोळा तारखेला आम्ही इथं एक आंदोलन केलं. सोळा तारखेला आंदोलन आंदोलन केल्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी आले आणि आम्हाला सांगितलं की तुर्तास तुम्ही थांबा, मंगळवारी आम्ही आर टी ऑफिस, महानगरपालिका आणि आमची जी टीम आहे यांच्याबरोबर सामूहिक मीटिंग करू आणि मग निर्णय घेऊ. पण ह्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना विसर पडला होता की एक मंगळवार गेला, दोन मंगळवार, तीन मंगळवार गेले, तरीसुद्धा यांना जाग आलेली नाही. म्हणून आज पुन्हा जाग येण्यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. सकाळी बोरकर सरांनी, मग उपायुक्त परिमंडळ एकचे, त्यांनी मला अकराची वेळ दिली होती. मी पावणे बारा वाजेपर्यंत इथं बसलो होतो, पण एकही अधिकारी तिथं आला नाही. आम्ही इथं आलेलो आहे. जर त्या अधिकाऱ्यांना गरज नसेल तर Maharashtra नवनिर्माण सेना या आमच्या ताकदीने हा रस्ता कसा ओपन करू आणि कोणाकोणा थोबाडात कसे मारू हे ते त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.